नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आज दिनांक चोवीस जुलै, आज आहे गुरुपुष्य अमृत. तर महिलांनो, तुम्हाला न चुकता या गुरुपुष्य अमृत योगाला काही अतिशय साध्या आणि सोप्या ज्या गोष्टी आहेत त्या करायच्या आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहणार आहे, आपल्या घरात सुख शांती समृद्धी राहणार आहे. यासोबत आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्ती होणार आहे. त्या गोष्टी कोणत्या ते जाणून घेऊ, पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, आपल्याला उंबरठ्यावर न चुकता आज हळदीचं लेपन करायचं आहे. तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा ही गोष्ट अवश्य करायची आहे. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यावर हळदी आणि कुंकाची स्वस्तिक काढायची आहे. किचनमध्ये आपली जी गॅसची जागा आहे तिथे स्वस्तिक काढायचं आहे आणि आज गॅसच्या शेगडीची पूजा करायची आहे. त्यानंतर संपूर्ण घरामध्ये आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. यानंतर याच दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. यासोबतच या दिवशी न चुकता तुळशीला दूध आणि जे पाणी आहे ते अर्पण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यासोबत आज देवपूजा करायची आहे. श्रीयंत्र असेल त्याचं पूजा करायची आहे. यासोबत श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. याने सुद्धा लक्ष्मी प्राप्ती लवकरात लवकर होत असते. यासोबत आपल्या घरामध्ये मध्ये मंगल कलशाची स्थापना करायची आहे. यासोबत न चुकता आज संध्याकाळी आपल्या उंबरठ्यावर दोन लवंग आणि दोन कापराचे तुकडे घेऊन आपल्याला जाळायचे आहे. याने सुद्धा आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी निघून जाते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते. अगदी साध्या सोप्या या गोष्टी आहे. महिलांनो अवश्य करा, अवश्य तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.